नमस्कार, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पाचोरा शहरामध्ये विविध सामाजिक संघटना, त्याचबरोबर अ, प्रशासकीय यंत्रणा यांच्या माध्यमातून महाराजांची जयंती साजरी करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या पाचोरा शहरामध्ये हा रक्त अ, दान शिबिराचा जो वारसा लाभलेला आहे तो अधिकाधिक वाढावा यासाठी विविध अ, सामाजिक कार्यकर्ते आणि युवा कार्यकर्ते या ठिकाणी पुढे आले आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला भडगाव येथील तहसीलदार म्हणजे युवा अधिकारी आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
धन्यवाद.
आपल्याबद्दल ऐकलंय की आपण महाविद्यालयात होता तेव्हापासून आपण रक्तदानामध्ये अ, स- सहभागी होता, काय सांगा?
हो, अ, जेव्हा आम्ही महाविद्यालयात होतो त्यावेळी तेव्हापासून आम्हाला ही गोष्ट मनात कुठेतरी होती की अ, नियमित रक्तदान करणं हे फार गरजेचं असतं. नियमित रक्तदानाच्या माध्यमातून आपण एक प्रकारची सामाजिक जाम बांधिलकी जपतोच, पण त्याचबरोबर जो दाता असतो त्याच्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर असतं. जे नियमित रक्तदान केल्यानंतर नवीन रक्तपेशी तयार व्हायला मदत होते, हृदयविकाराचा जो धोका असतो तो कमी होतो, लोहाची पातळीसुद्धा मेंटेन केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विविध अपघात असतील, विविध आजार असतील, याच्या माध्यमातून विविध रुग्णांना ही रक्ताची आवश्यकता नेहमी भासत असते आणि त्याचा कुठेतरी आपण आपल्या माध्यमातून ही सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे, ही गोष्ट पहिल्यापासून मनात होती. त्या अनुषंगाने कॉलेज महाविद्यालयीन कालावधीपासून मी नियमित रक्तदान करत आलेली आहे आणि अजूनही मी ते सुरू ठेवलेलं आहे.
पण या ठिकाणी युवा अधिकारी आहात, युवा जे अधिकारी आहात या ठिकाणी कर्मचारी येत आहेत, यांना काय आपण आव्हान कराल?
सगळ्यात महत्त्वाचं तर सर्व युवा जे आहेत, म्हणजे अठरा वर्षाच्या वरील सर्व जे लोक आहेत, आपण स्वतः तंदुरुस्त राहिलं पाहिजे. कारण फिट बॉडी हीच अशी गोष्ट आहे की जी शेवटपर्यंत आपल्यासोबत असते आणि तिचं व्यवस्थित जतन करणं, तिला व्यवस्थित ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि आपण ते ठरवून करायला पाहिजे असं मी सगळ्यांना सांगू इच्छित. तर त्याचबरोबर आजचं हे जे अशोक भाऊ युवा फाउंडेशन आहे आणि आर्यन ग्रुप आहे, यांनी आज या शिवजयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी एक अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम घेतला, हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं आणि त्या अनुषंगाने मी आता माहिती घेतली, जवळपास त्यांच्या पंचवीस ते तीस बॅगा आतापर्यंत कलेक्ट झालेल्या आहेत. तर ही अत्यंत स्तुत्य गोष्ट आहे की अशी सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम देखील या निमित्ताने घेतले जातात. शेवटी एकच आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, हे सर्वांनी करायला पाहिजे. त्याचबरोबर अवयदान अवयवदान हे सुद्धा आपण करू शकता. मी आता या महिन्यातच रजिस्टर करणार आहे, ज्या अवयदा अवयवदानाच्या माध्यमातून आपण जवळपास अकरा वेगळे वेगळे जे अवयव आहेत ते आपल्या मृत्यूपश्चात विविध अकरा लोकांना जीवनदान देऊ शकतात आणि त्यासाठी आपण रजिस्टर करणं आवश्यक असतं आणि त्यानंतर मग ती संबंधित जी कोणती ही असेल, कंपनी असेल, तर ती पुढील प्रोसिजर नंतर करते. तर शेवटी जरी सगळ्या गोष्टी नश्वर असल्या तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यानंतर इतर लोकांना आयुष्य देऊ शकतात, त्यांच्या आयुष्यात प्रकाश आणू शकतात आणि आपण हे न चुकता करायला पाहिजे असं आवाहन मी सगळ्या युवा पिढीला करते. सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि शेवटी हेच सांगू इच्छिते की रक्तदान हे श्रेष्ठदान. Thank you.
या ठिकाणी खूप कौतुकास्पद यांचं कार्य आहे आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला मधुर खानदेशला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. मॅडमांचा जो कार्यकाळ आहे, यांच्या परिसरामध्ये जर आपण जर बघितलं तर अतिशय सोजळ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. प्रशासनामध्ये त्यांचा एक चांगला दबदबा आहे. महिला अधिकारी म्हणून ते काम करतात. कुठलाही अधिकारी चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर त्यांना समज देऊन अ, व्यवस्थित ते अ, करतात. आपण नक्कीच पुढच्या वेळी भेटणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन प्रवीण बोर सोबत राहुल महाजन, पाचोरा, जळगाव.